अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बघा, आता आज आहे धनतेरस आणि सर्वांना धनत्रयोदशीच्या खूप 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 शुभेच्छा. तर आपल्या दिवाळीची सुरुवात ऑलरेडी झालेली आहे. काल वसुबारस आणि रमा एकादशी आपण साजरी केलेली आहे. तर आज धनत्रयोदशी, आपल्याला आज संध्याकाळी धनत्रयोदशीची पूजा करायची आहे. शक्यतो संध्याकाळीच पूजा करावी. माता लक्ष्मी ही संध्याकाळीच आपल्या घरात येते. संध्याकाळी माता लक्ष्मीची येण्याची वेळ असते, त्यामुळे शक्यतो धनत्रयोदशीची पूजा ही प्रदोष काळानंतर म्हणजे सहा नंतर तुम्ही करावी. त्याचबरोबर तुम्हाला एक खूप छोटासा उपाय असा करायचा आहे. आज धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्हाला एक साधा सोपा उपाय करायचा आहे. अगदी पाच मिनिटाचा हा उपाय आहे. तुम्हाला अगदी यामध्ये म्हणजे मोजून पाच ते दहा मिनिटंच लागतील. तुम्हाला काही करायचं नाही. तुम्हाला असं वाटत असेल की माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर वर्षभर अखंड राहावी, माता लक्ष्मी आपल्यावर सदैव प्रसन्न राहावी आणि त्याचबरोबर तिचा आशीर्वाद आपल्या स- घरच्या सगळ्या व्यक्तीवर असावा, त्यामध्ये आपल्या नवऱ्यावर, आपल्या मुलांवर, आपल्या घरच्यांवर, सगळ्यांवर असावा, तर तुम्हाला एक साधी सोपी सेवा करायची आहे. धनत्रयोदशीची पूजा मांडणी जी आहे ती काही अशी विशेष वेगळी करायची नसते. तुम्हाला सांगते, धनत्रयोदशीची पूजा मांडणी असते त्यामध्ये तुम्हाला आज धन्वंतरींची पूजा करायची असते. तर तुम्हाला जर का धन तुमच्याकडे जर का धन्वंतरीचा फोटो असेल तर तुम्ही ते फो पूजेमध्ये तो फोटो ठेवू शकता किंवा नसेल तरी तुम्ही माता लक्ष्मीची पूजा, त्याचबरोबर तुम्हाला कुबेर भगवानांची पूजा करायची आहे. तर पूजा मांडणीमध्ये तुम्ही तुमच्या देवारासमोर पण करू शकता. मी तर इथेच करणार आहे, इथेच करत असते कारण. तर शक्यतो धनत्रयोदशीला आपल्या घरात जे काही धनधान्य आहे त्याची पूजा करायची असते. तुमच्या घरात जे काही सोनं नाणं आहे, तुमच्या घरात जे काही पैसे आहेत, जे काही तुम्ही कॅश घरात ठेवलेली आहे त्या सगळ्याची पूजा धनत्रयोदशीच्या दिवशी करायची असते. आणि त्याचबरोबर तुम्हाला धणे गुळ याचा नैवेद्य दाखवायचा असतो. आणि तुम्ही एखादी गोड वस्तू, आता फराळाची सुरुवात केलेली असेल तर जसं शक्यतो मी आता दुपारनंतर बेसन लाडू करणार आहे, तर बेसन लाडू चा नैवेद्य म्हणून किंवा कुठल्याही गोड पदार्थाचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे, करंजी सोडून, कारण करंजीचा नैवेद्य हा लक्ष्मी पूजनाच्या दिवशी आपण महालक्ष्मीला त्याचा नैवेद्य दाखवत असतो. मग तुम्ही तिथे रवा लाडूचा दाखवा किंवा कोणत्याही गोष्टीचा दाखवा, तर तो तुम्हाला गोड नैवेद्य तिथे दाखवायचा आहे. आता धनामधला तुम्हाला एक उपाय जो छोटासा करायचा आहे तो म्हणजे काय करायचा आहे, तुम्हाला एक छोटी वाटी घ्यायची आहे आणि त्या वाटीमध्ये मूठभर धणे घ्यायचे आहे आणि ते मूठभर धणे तुम्हाला हातात हातातले मूठभर धणे तुम्हाला त्या वाटीत टाकायचे आणि त्याचबरोबर सोळा पैशाची नाणी घ्यायची आहे. नाणी बघा, आधीच्या काळामध्ये पैसे हे नाण्यांमध्ये मोजायचे, आधी कुठल्याच प्रकारची नोटा नसतात. त्यामुळे कधीही पूजा करताना आपण बघा रुपया ठेवतो, कॉइन्स ठेवतो, तर शक्यतो आपल्याला कॉइन्सच ठेवायचे आहे आपल्याला. नोटा शक्यतो नोट नोटा ठेवू शकता तुम्ही, काही हरकत नाही, पण या उपायाला तुम्ही कॉइन्स ठेवले तर अतिउत्तम. सोळा तुम्हाला कॉइन्स घ्यायचे आहे, मिक्स असले तरी चालेल, एक दोन पाच दहा कुठल्याही प्रकारचे मिक्स असले तरीही चालेल, काही हरकत नाही. दहाचा कॉईन असला, वीसचा कॉईन असला, पाचचा असला, एकचा असला, दोन असला, टोटल सोळा पाहिजे. टोटल सोळा कॉइन्स तुम्हाला हवे आहेत. आणि मूठभर तुम्हाला धणे घ्यायचे आहे. आता हे धणे जे आहे तुम्हाला काय करायचे आहे, एका काचीच्या वाटीत ठेवायचे आहे. स्टीलची वाटी शक्यतो वापरू नका, काचीची वाटी घ्या. पितळाची वाटी घेतली, कोणतंही पितळाचं भांडं वगैरे असं घेतलं तरी चालेल, पण शक्यतो काचेची वाटी घेतली अतिउत्तम. तर तुम्हाला ते धणे जे आहेत ते तुम्हाला त्या काचेच्या वाटीत ठेवायचे आहे आणि त्यामध्ये तुम्हाला ते सोळा नाणे त्या धण्यामध्ये ठेवायचे आहे. मी तुम्हाला इथे एक फोटो दाखवेल, त्या पद्धतीने तुम्हाला धण्यामध्ये ते तुम्हाला ते कॉइन्स जे आहे ते सोळा असावे, कारण सोळा हा आकडा हा माता लक्ष्मीचा आकडा आहे, तिचा हा शुभ आकडा आहे, त्यामुळे सोळा नाणी आपल्याला घ्यायचे. त्याचबरोबर हे तुम्हाला ह्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि नैवेद्य दाखवून तुम्हाला धण्याचा नैवेद्य तुम्ही दाखवणारच आहात, छोट्या ह्याच्यात धणे गुळाचा नैवेद्य. त्याचबरोबर तुम्हाला त्या वाटीच्या वाटी वाटी तिथे ठेवल्यानंतर तुम्हाला तिथे बसून जमल्यास सोळा वेळा श्रीसूक्त किंवा सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम, किंवा जमलं तुम्हाला तर सोळा वेळा महालक्ष्मी अष्टम अष्ट अष्टकम आणि एक वेळा श्रीसूक्त असं म्हटलं तरीही चालेल. तर सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम, सोळा वेळा श्रीसूक्त, एक वेळा व्यंकटेश स्तोत्र, एक वेळा विष्णू सहस्त्रनाम हे तुम्हाला म्हणायचं आहे. त्याबरोबर एक एक माळ किंवा सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र तुम्हाला घ्यायचा आहे. तुम्ही म्हणाल एवढ्या सगळ्या सेवा करायच्या का? तर ह्या सगळ्या सेवांमध्ये तुम्ही हे गोष्ट एकदा एकदा सुद्धा करू शकता. एक सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र दोन मिनिटं लागतात त्याला. एक वेळा व्यंकटेश स्तोत्र, एक वेळा महालक्ष्मी अष्टकम आणि एक वेळा सिद्ध एक वेळा तुम्हाला श्रीसूक्तचं पठण करायचं आहे. या सेवा तुम्हाला करायच्याच आहे. त्याचबरोबर श्रीसूक्ताचं पठण करताना तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. आज तुम्हाला कुंकुमार्चन नक्की करायचं आहे, कारण आपल्याला माता लक्ष्मीला आकर्षित करायचं आहे. पाचही दिवस आपल्याला आपल्या माता लक्ष्मीला भरभरून तिच्या अष्टरूपांना आपल्याला आपल्या घरी बोलवायचं आहे. त्यामुळे रोज जरी तुम्ही कुंकुमार्चन केलं या दिवाळीमध्ये तरी सुद्धा अतिउत्तम असे तुम्हाला रिझल्ट्स बघायला मिळतील. त्यामुळे बघा आज आहे शुक्रवार, माता लक्ष्मीचा वार आहे, त्यामुळे त्याचबरोबर तुम्ही ते केलं तरीही म्हणजे आजपासून सुरुवात केली तरीही चालेल. खूप सा, सा, छान साधी सोपी सेवा आहे. मोजून पंधरा मिनिटं लागतील. विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, महालक्ष्मी अष्टकम, एक वेळा श्रीसुक्तम आणि एक वेळा व्यंकटेश स्तोत्र, आणि हो त्याचबरोबर सोळा वेळा कमलात्मक मंत्र, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसीद प्रसीद ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः, हा कमलात्मक मंत्र सुद्धा म्हणायचा आहे. तुम्हाला सांगते, कमलात्मक मंत्र इतका प्रभावी मंत्र आहे की हा मंत्र म्हटल्याने महालक्ष्मी शंभर पटीने आपल्याकडे आकर्षित होते असं म्हटलं. मंत्र म्हणताना तुम्हाला जर का जमल्यास कमळगट्ट्याच्या माळ्याच्या मणीवर कमळगट्ट्याच्या मणीच्या माळेवर सुद्धा तुम्ही हा मंत्र जो जो जप आहे तो करू शकता. त्यामुळे चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. खूप साधी सोपी सेवा आहे. संध्याकाळी सहा नंतर तुम्हाला ही सेवा करायची आहे, त्यामुळे आत्ताच तयारीला लागा आणि सगळ्या गोष्टी करून घ्या. तर चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.